संत निवृत्तीनाथ महाराज अभंग 14. पंढरी हे चोख रुपडे अशेख, भीमातिरी देख पुण्यभूमी, आदिपीठ देव ब्रह्म हे स्वयमेव, पुंडलिक भाव प्रगटला. जन हे कोल्हाळ विठ्ठल तारक गोपाळ, कीर्तनी कई काळ दूर ठाये. नाम हे विठ्ठल नलगे पैमोल, नित्यता सकळ पांडुरंग. त्रिविध ताप पाप हे जिंतील अमुफ, मूर्तील संकल्प एक्या नामे. निवृत्ती म्हणे धन्य कीर्तन जो करी, सर्वत्र चराचरी बोलियेले. या अभंगाचा अर्थ असा होतो की पुण्यभूमी पंढरी ज्या भीमातीरी बसली आहे तेथे सगुण रूपातील विठ्ठल रूप तुम्हाला पाहता येईल. पुंडलिकाच्या भक्तिभावामुळे पांडुरंग प्रगट झाला व त्यामुळे पंढरी हे आदिपीठ मानले जाते. इंद्रियाचा धनी असा तारक विठ्ठल जनातील कल्लोळ दूर सारवतो व हे कीर्तनामुळे साध्य होते. कीर्तनात कई काळालाही प्रवेश नसतो. जेथे श्री विठ्ठलाचा अखंड वास आहे तेथे कोणतेही मोल न देता नाम साधना होते. विठ्ठल नामामुळे त्रिविध ताप व अनेक पापे नष्ट होऊन संकल्पही स्थिरावतात. निवृत्तीनाथ म्हणतात, जो नाम संकीर्तन करतो तो धन्य आहे. अशी सर्व चराचराची धारणा आहे. राम कृष्ण हरी.